श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.
श्रीराम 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 जय राम जय राम जय राम जय जय राम.
श्रीराम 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 जय राम.
या ठिकाणी आत्ताचे माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते रामजन्मभूमीवरच्या मंदिराचं प्रत्यक्ष पायाभरणी भूमिपूजन झालं आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी जी राम मंदिराची आता गर्भगृह म्हणतो आपण, गाभारा म्हणतो, त्याचं पूर्ण बांधकाम झालं आहे आणि बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांना त्या ठिकाणी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. राम हा केवळ धार्मिक विषय नाही, राम हा या देशाचा राष्ट्रपुरुष आहे. कुठल्याही समाजाचा आदर्श तो आहे. इंडोनेशियासारख्या मुस्लिम देशामध्ये सुद्धा रामायण हा राष्ट्रीय ग्रंथ आहे. तेव्हा आपल्याकडं राम हा राष्ट्रपुरुष असायला काहीच हरकत नाही. आपण सर्वांनी जर या देशामध्ये चांगलं काही घडवायचं असेल, रामराज्य आणायचं असेल तर सर्वांना राम हाच आदर्श असला पाहिजे.
सियावर रामचंद्र की
जय जय जय.
नवीन वर्षात पदार्पण करत असताना हे एक आगळं वेगळं वर्ष ठरणार आहे आणि त्याची सुरुवात येत्या बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेने होणार आहे. ही अत्यंत हे जेवढं गौरव हा शब्द देखील कमी पडेल अशी ही बाब आहे. आणि ह्या संपूर्ण अनेक वर्षापासून जे लोकांच्या मनात जी इच्छा होती ती येत्या बावीस तारखेला आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान मोदीजी, आदरणीय मोहन भागवतजी, सर्व संत परिवार आणि सर्व महात्मे यांच्या उपस्थित होणार आहे. खऱ्या अर्थाने ह्या आपल्या संपूर्ण देशाला एक अभिमान वाटावं असं एक प्रकारचं हे स्मारक होणार आहे. स्मारक म्हणण्यापेक्षा मंदिर तर आहेच, पण त्या संपूर्ण देशाला त्यातनं संपूर्ण म्हणजे मी नेहमी सांगत असतो की हिंदुइझम हा काय धर्म नाही, Hinduism is a way of life. Chhatrapati Shivaji महाराजांनी त्या काळातसुद्धा सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यावेळेस त्यांच्या मनात होती, ती रुजवली, आचरणात आणली आणि त्याच परीने हे करत असताना त्यांनी देखील कुठल्याही दुसऱ्या धर्माचा कधीच भेदभाव केला नाही. पण मात्र आज आपण जर पाहिलं तर जाती जातीत कारण नसताना भेदभाव निर्माण केले जातात आणि मोदींच्या कुशल मार्गदर्शनाखाली अनेक जर बारकाईने बारकाई जर पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते तर खऱ्या अर्थाने जरी कोणी ते आचरणात आणले असतील, म्हणजे वेगवेगळे म्हणजे धर्म असू दे, म्हणजे दुर्लक्षित संपूर्ण समाज असू दे, त्याचबरोबर क्रीडा वेगवेगळ्या क्षेत्र क्षेत्रामध्ये त्यांनी जे त्यांच्या संपूर्ण त्यांनी जे जसं शिवाजी महाराजांनी त्या काळात एक टीम जे निर्माण केली होती त्या पद्धतीने त्यांनीसुद्धा एका चांगल्या प्र प्रकारची टीम निर्माण केली आणि आज त्याचंच त्यामुळंच आज आपण येत्या बावीस तारखेला मोठा सोहळा पार पडणार आहे. आपण आपल्या उभ्या आयुष्यात ते मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्यच आपण समजलं पाहिजे. बावीस तारखेच्या जो जो सोहळा आहे, जे भव्य दिव्य तर असणारच आहे, त्याला माझ्या आणि संपूर्ण सगळ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा.